इचलकरंजी नगरपालिकेच्या तत्कालीन नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांच्या कारभारामुळे शहरातील चौदा हजार मालमत्ताधारकांवर पंचेचाळीस कोटी शास्तीची थकबाकीची टांगती तलवार आहे. मालमत्ताधारकांनी घरं विकली तरी ही रक्कम भरणं शक्य नाही. शास्ती रद्द करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे पाठपुरावा करूनही त्यांनी दुर्लक्ष केलंय. त्यामुळे शास्तीची थकबाकी आमदार प्रकाश आवाडे यांनी भरावी अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत केली. राज्य शासनानं पाच फेब्रुवारी दोन हजार नऊला महापालिका नगरपालिका क्षेत्रातील अवैध बांधकामांना संयुक्त कराच्या दुप्पट शास्ती लावण्याचा निर्णय लागू केलाय. त्याची अंमलबजावणी पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे एक एप्रिल दोन हजार आठ पासून नगरपालिकेनं करण्याचा शासन निर्णय पारित केलाय. वास्तविक पाहता ज्या दिवशी नागरिकांना कायद्याचं ज्ञान होईल तेव्हापासून कायद्याची अंमलबजावणी करण्याचा कायदा आहे. कोणताही शासन निर्णय झाल्यास नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत मान्यता द्यावी लागते. परंतु इचलकरंजी नगरपालिकेच्या तत्कालीन नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांनी शासन निर्णय न वाचता तेरा फेब्रुवारी दोन हजार नऊला अंमलबजावणीचा हुकूम दिला. त्यामुळे इचलकरंजीतील सुमारे चौदा हजार मालमत्ताधारकांवर पंचेचाळीस कोटी शास्ती लागू झाली आहे. मालमत्ताधारकांनी आपलं घर विकलं तरीही रक्कम भरणं शक्य नाही. त्यामुळे शास्ती रद्द करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्याकडे आमदार प्रकाश आवाडे यांनीही दुर्लक्ष केल्यानं मालमत्ताधारकांवर शास्तीची टांगती तलवार कायम आहे. तत्कालीन नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांच्या कारभारामुळे शास्ती लागली असल्यानं शास्तीची रक्कम आमदार प्रकाश आवाडे यांनी भरावी अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष मोरबाळे यांनी यावेळी केली.